गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
पुण्यातील एक व्हिडिओ जो बघून तुम्हालाही घाबरायला होईल. रात्रीची वेळ आहे, रस्त्यावर वाहनांची वर्दळ आहे. लोक ये जा करत असतानाचा रस्त्याच्या कडेला दोन गटात तुफान मारामारी झाली. थेट कोयता काढून सपासप वार करण्यात आले. हा सगळा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला असून व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पुण्यातील बिबवेवाडी परिसरातील ही घटना घडली. हा व्हिडिओ पोस्ट करत अनेकांनी वाढत्या गुन्हेगारीबद्दल चिंता व्यक्त केली आहे. गेल्या काही वर्षात पुण्यात कोयत्याने हल्ला करण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली. पुण्यातील गुन्हेगारीला आळा घालण्याची मागणी सातत्याने होत असतानाही या घटना वाढतच चाललेल्या आहेत. बिबवेवाडीतील परिसरामध्ये दोन गटात वाद होऊन कोयत्याने एकमेकांवर हल्ला केल्याचा प्रकार समोर आला आहे. या घटनेचा व्हिडिओ समोर आल्यानंतर अनेकांनी ट्विट केला आहे. भर रस्त्यात झालेल्या या घटनेबद्दल चिंता व्यक्त केली जात आहे. आमदार रोहित पवार यांनीही व्हिडिओ पोस्ट करत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री अजित पवार यांना पुण्यातील परिस्थितीकडे लक्ष देण्याची विनंती केली. पुण्यातल्या कोयता गँगचा बंदोबस्त करण्याचा प्रश्न अधिवेशनात उपस्थित केला असता सरकारने कोयता गँग अस्तित्वात नसल्याचे सांगितले होते आणि हा बघा कोयता गँगचा कालचा थरार. पुण्यातील परिस्थिती दिवसेंदिवस खराब होत आहे. गृहमंत्री आणि पालकमंत्री महोदयांनी लक्ष घालावे ही विनंती, असे रोहित पवारांनी म्हटलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.